गेल्या दोन वर्षांपासून दुर्धर आजारावर उपचार घेत असलेल्या राजेंद्र कोथमिरे या पंचावन्न वर्षीय व्यक्तीनं आज पंचगंगा नदी पुलावरून उडी घेऊन आत्महत्या केली. अग्निशमन दलाच्या पथकानं दोन तासांच्या परिश्रमानंतर नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. यावेळी छत्रपती शिवाजी पुलावर चांगलीच गर्दी झाली होती.
Kolhapur आतील महाराणा प्रताप चौकात राजेंद्र कोतमिरे हे पत्नी, मुलगा आणि मुलीसह राहतात. दोन वर्षांपूर्वी त्यांना दुर्धर आजाराचं निदान झालं. त्यानंतर उपचारासाठी या कुटुंबियांनी आजपर्यंत सात ते आठ लाख रुपये खर्च केले. या आजारामुळे राजेंद्र कोतमिरे प्रचंड निराश झाले होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा मुलगा अक्षयचं लग्न झालं. पत्नीला सोडण्यासाठी तो मुंबईला गेला होता. घरी कोणी नसल्याचं पाहून राजेंद्र कोतमिरे हे आज सव्वा दहाच्या सुमारास पंचगंगा नदी पुलावर आले. तिथून त्यांनी नदीत उडी मारून स्वतःची जीवनयात्रा संपवली. काही नागरिकांनी अग्निशमक दलाला माहिती दिली. Fire officer Kanta Bandekar, fireman Uday Shinde, Ajit Shingare, चालक सुशांत पोवार, देवानंद कांबळे यांनी सुमारे दोन तास पंचगंगा नदीत शोधमोहीम राबवली. अखेर सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास कोतमिरे यांचा मृतदेह सापडला. या घटनेनंतर कोतमिरे परिवाराला मोठा धक्का बसलाय.